मित्रांनो, आपल्याला हा बैल दिसतोय पारेकरांचा नंद्या. आज बघूया त्याचे फायनल किती झालेत. आणि पैरे आता सगळ्याच मुलाखतीत असं बोलतात की पैरे भेटत नाहीत, ह्यांचं काय म्हणणं आहे ती पण बघूया. आता पहिल्यांदा परिचय सांगा, कारण बैलाचं नाव तर मी सांगितलेच, तुमचा परिचय सांगा.
आमचा परिचय संतोष उत्तम साठे पारे आणि प्रमोद सकट, म्हणजे आमचा भाचाच आहे. आणि बैल आमच्या दोघांमध्ये आहे. नियोजन काय आमच्या आम्ही वैयक्तिक करतो. बाकी मग पायऱ्या म्हणून राहिला बैल.
आता आज गट पास झाला का?
हो, गटपास झाला की 20 मध्ये पळाली गाडी, चांगली गाडी पळाली.
आता तुमचा व्यवसाय पहिल्यांदा सांगा.
आमचा व्यवसाय मजूर आहे, रोजगारच आहे आपला, काही शेती वगैरे काय नाही. आपला असं मोलमजूर करूनच बैल आम्ही सांभाळतो. बाकी काय येणं जाणं काय नाही, काम करायचं आणि मग बैल पळवायचं.
मित्रांनो, मोलमजुरी म्हणल्यानंतर सामान्य, सर्वसामान्य, अतिसामान्य म्हणले तरी चालेल. आता हे क्षेत्र सामान्याचं नाही की हो, तुम्ही काय नक्की कारण काय का करताय ना? पैशाचा सगळा आता बाजार झालाय, सगळी बोलतात.
नाही, पण पैशाचा बाजार आहे, त्याची जी पैशाच्या बाजारासाठी जी खेळणारी ती आहे, ती 4 दिवस खेळणार आहे, ती 8 दिवस परत थांबणारच आहे ती. आपलं काय, आपला हाऊस आहे, आपलं काय एक जिद्द आहे, आपला बैल चांगला आहे, त्यामुळे आपण पळतच राहणार. काय आहे, किती अडचणी आल्या तरी शेवट बैल पळतोय. पण बैल पळतोय म्हणल्यावर आपल्याला काय कष्ट करायला काय अडचण नाही. जेवढा आपण कष्ट करेल तेवढा बैल आपल्याला सहकार्य करतोय. त्यामुळे आपण पळत राहणारच. आणि जे काय आता वायदी घेणार आहे ती काय घेणारी म्हणजे मोठीच आहे ती, आणि देणारी बी मोठीच आहे ती. त्यामुळे बरे गरीब बैलवाल्यांचं हालच आहे ना ते. ती काय त्या बारक्यांचा विचार करत नाहीत. तुम्ही आता आज तुम्ही मुलाखत घेतली, तुमचं धन्यवाद आहे. कारण जे आता मोठी बैलवाली आहे ती त्यांच्या मुलाखत जी घेते ती त्या मुलाखत ती काय सांगते, ती आम्हाला पायरा भेटना, आमचा बैल दिवस आलाय. पण त्यांचं धोरण एकच असते की आपल्याला टॉप. आता त्यांची मुलाखत झाली आणि तुम्ही एखाद्या गरिबांना फोन करा, त्यांनी जर तुम्हाला बैल दिला तर आपण तुम्ही म्हणशीला द्या ऐकतो, ते देत नाही. ते त्यांचं नियोजन त्यांच्या मोठ्या बैलातच जात. मोठा तो ज्याची मुलाखत पडली त्याचा बैल पुढल्या मैदानात मोठ्या बैलाबरोबर पळत असतो, बारक्यात ते पळा येत नाही. कारण ती मोठ्याचं म्हणजे कसं आहे, मोठी काय कोणाचा म्हणजे विचार करत नाहीत. एखाद्या गरीबाचा बैल सुद्धा ती वर काढत नाही. आता ते काय आम्ही एवढी वायदे देतो तेवढी देतो, आता ते सांगते ते त्यांच्या मोठेपणासाठी सांगते. तर तुम्ही जर लाख अन 10 लाख जर वायदे द्यायला लागला तर हे मग सामान्य माणसाचे बैल तिथेच राहणार आहे. ते बैल पळणार आहे का? आता 10,000 आता तू म्हणते संभाजीनगर बैल काजू खाते बदाम खाते, आता तुम्ही त्याला 10 लाख रुपये देता, ते खाय नाही तर काय करतील? आपल्याला बैल एखादा पळा तर त्याला देत नाही तुम्ही. गरीबाचा बैल असला तर त्याला म्हणत नाही ना. मग आपण जर एखाद्याला तुम्ही आता मोठ्याने 10 लाख एक बाबा 5-50 लाख रुपये वायदे दिले, तेवढं जर पैसे आपल्याकडे असतं तर आपला बी बैलानं काजू बदाम खाऊन जो मोडलंच असतं ना. मग आपलं एवढं किरकोळ खाऊन सुद्धा आपला बैल पळतोय. आणि म्हणजे आदतपासून बैल आपल्या आता बकासूर बरोबर बैल पळला, अजूनपर्यंत बैलानं आज कधी हार मानली बी नाही आणि बैल कमी कधी पळायचा झालेला नाही. आज म्हणजे रिवर्स म्हणून बैल काही नाही आमचा. जिथं पळेल तिथं बैल आमचा कायम कंटिन्यू व्यवस्थित, म्हणजे ज्या ज्या त्याचा पळ आहे तसाच पळतो ते.
आता कुठल्या खांदी पळतोय तू?
दोन्ही खांदे आत, दोन्ही खांदे आत.
तू एक खांदी आतनं म्हणले की अडचणी बऱ्याच येतात, बऱ्याच मुलाखतीत मालक बोलले.
नाही, आता सगळ्याचीच बाहेरनं पळणारे बैल नाहीत आणि आम्ही जेवढी पळतोय ते आम्हाला आतलीच बैल असते, तरी पण आम्ही गुलालात राहतोच. शेवट काय आमचं लक असलं तर आम्ही राहणारच आहे ना. आणि शेवट ती बैलाचं कष्ट किंवा ते बैल आमच्यासाठी एवढा पळतोय, म्हणजे त्याला काय जरी नसलं असलं तरी बैल आमच्यासाठी पळतोच. त्यामुळे आम्ही आतल्या बैलासंग पळतो. आता लांब काय आमच्यासाठी बैल तुम्हाला बोलला नाही, ह्याच्या बीडवरून बैल आलता शंभू म्हणून एक कॉकटेल म्हणून वासरू आहे. आम्ही एक दोन तीन मैदान केले, आम्ही दोन मैदानात राहिलो, तो एकच खांदी आतनं पोहतो डावीला, तरी सुद्धा माझा बैल मी घालून त्याच्या दोन फायनल गेले. अजून एक बुलढाण्याचा एक बैल येणार आहे, योग्य म्हणून बैल आहे, तो चांगला बैल पळतो, तो सुद्धा माणूस आपल्यासाठी इथपर्यंत येऊ शकतो, येतो. आता येणं 1-2 तारखेपर्यंत येईल तो आपल्यासाठी.
आता
माझं एक मत आहे, आपण आपल्या भागात कसं आहे, आपल्या भागातच चोरा झाल्या जास्त. नुसतं म्हणायचं आहे मला पैसे नाही, आम्ही एवढे दिले तर. अरे तुम्ही पैसे देताय खरं, पण तुम्ही दुसऱ्याच नुकसान करताय ना. ज्याचा बैल पळतो त्याचं नुकसान करताय. आता मला 50,000 मला तुम्ही देऊ शकत नाही, माझा बैल तिथंच राहिला. तुम्ही लाख देताय, मग तुमचा मोठेपणा करताय ना. 50,000 दिले, आता संभाजीनगर बैल येते ती पळते ती, आपण ती पळते आपली पळत नाही ती का? आज तुम्ही त्याने त्यांचा बैल उजेडात नाही तर तुम्ही इथं त्याला लाख रुपये देऊन वायदे आणून तुम्ही पळवून त्याला उजेडात काढताय. मग आपल्याला एखाद्या गरीबाचा बैल का काढू शकत नाही? एखादा बैल तुम्ही जर चांगला पळणार एखाद्या गरीबाला दिला, आम्हाला राहू द्या, दुसऱ्या कुणाला द्या, त्याचा बैल वर आला तर तो काय बैल पळणार नाही का? का नाव होणार नाही? उलट त्यांचं नाव होईना बाबा, एखाद्या गरीबाला बैल दिला, बैल हे केला, उजेडात आला. आपलं एवढंच मत आहे की एखाद्याला गरीबाला बैल द्यावा, बाकी काय नाही. आणि आमचं असं बी काय नाही, आम्हाला कसं म्हणजे बाहेरनंच पळणारा पाहिजे, आम्ही कसला बैल असला तरी बी आम्ही पळणार, भले मार खाऊ दे, आम्हाला काय अडचण नाही.
मित्रांनो, जे त्यांच्या सगळं मनात त्यांनी साठवून ठेवलेलं ते सगळं ते बोललेले आहेत. आणि ही खरं आहे की गरिबांच्या बैलाची ही मुलाखत घेतली पाहिजे, कारण बैलगाडी क्षेत्र ही एक दोन बैलांना किंवा पहिले टॉपची 10 बैलं पळतात त्यांना होत नाही. ज्यावेळेस ही सगळी गरीब बैलगाडा मालक मैदानात येत असतात, गटाला मार खात असतात, सेमीला मार खात असतात, त्यावेळेसच ही मैदान शोभून येत असतं आणि भरत असतं. त्यांना आपण शुभेच्छा देऊया की त्यांचा नंद्या त्यांचं स्वप्न एक दिवस मोठं पूर्ण करेल.